नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण 8वे पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण जैवतंत्रज्ञान या घटकाचे माहिती करून घेणार आहोत. या घटकाच्या माहिती मिळवण्याआधी आपण थोडे आठवा इथे मध्ये जे त्यांनी प्रश्न दिलेले आहेत त्यांची उत्तरे बघूयात आता. चला तर आपण आता आजच्या आपल्या घटकाच्या अभ्यासाला सुरुवात करूयात. आता जैवतंत्रज्ञान म्हणजे काय, तर मानवी फायद्याच्या दृष्टीने सजीवांमध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल व संकर घडवून सुधारणा करण्याला जैवतंत्रज्ञान असे म्हणतात. हे आपण मागील इयत्तेत पाहिलेले आहे. आता जैवतंत्रज्ञानामध्ये कोणकोणत्या शाखा आहेत त्या आता आपण बघूयात. त्यामध्ये पेशीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जैवरसायनशास्त्र, रेण्वीय जीवशास्त्र आणि जनुकीय अभियांत्रिकी या शाखा त्याच्यामध्ये आहेत. शेती आणि औषध निर्मितीमध्ये जैवतंत्रज्ञानामुळे बरीच प्रगती झालेली आहे. शेतीच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. त्यामध्ये निरनिराळे प्रयोग केलेले आहेत आणि अजूनही त्यामध्ये केले जातात हे प्रयोग की अजून चांगल्या प्रकारे त्यामध्ये वाढीव उत्पन्न मिळावं. औषधशास्त्रामध्ये सुद्धा प्रतिजैविके, जीवनसत्वे आणि इन्शुलिनसारख्या संप्रेरकांच्या उत्पादनासाठी प्रयोग यशस्वी झालेले आहेत. ऊती संवर्धनाच्या माध्यमातून पिकांच्या विविध उच्च प्रतीच्या प्रजाती विकसित झालेल्या आहेत. आता जैवतंत्रज्ञानामध्ये मुख्यतः काय काय आहे किंवा कोणत्या बाबींचा समावेश त्यामध्ये आहे ते आता आपण बघूयात. की सूक्ष्मजीवांची जी क्षमता आहे, त्यांच्या ज्या विविध क्षमता आहेत त्यांचा वापर केला जातो. तर याच्यामध्ये उदाहरण द्यायचं झालं तर दुधाचं दही होणे, मळीपासून मद्यनिर्मिती इत्यादी. त्यानंतर पेशींच्या उत्पादन क्षमतेचा वापर करून घेणे, म्हणजे विशिष्ट पेशीद्वारे प्रतिजैविके, लशी इत्यादी निर्माण करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. DNA, प्रथिने यासारख्या जैवरेणूंचा मानवी फायद्यासाठी उपयोग करणे. जनुकीय बदल घडवून आणून हव्या त्या गुणधर्माच्या वनस्पती, प्राणी तसेच विविध पदार्थांची निर्मिती करणे. उदाहरणार्थ जीवाणूंमध्ये जनुकीय बदल घडवून आणून त्यांना मानवी वाढीची संप्रेरके निर्माण करण्यास भाग पाडणे.
गैरजनुकीय जैवतंत्रज्ञानामध्ये संपूर्ण पेशी किंवा ऊतींचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ ऊती संवर्धन, संकरित बियाणांची निर्मिती इत्यादी. आता जैवतंत्रज्ञानाचे फायदे बघूयात आपण. पृथ्वीवरील शेतजमिनीला क्षेत्रमर्यादा असल्यामुळे प्रति हेक्टरी जास्त उत्पादन घेणे शक्य झाले आहे. रोगप्रतिकारक वाण तयार झाल्यामुळे रोगनियंत्रणावर जो खर्च येतो त्या कमी करण्यात आलेला आहे, कमी होतो. त्यामुळे लवकर फळधारणा होणाऱ्या ज्या जाती असतात त्या तयार केलेल्या आहेत. त्यामुळे वर्षाकाठी जास्त उत्पादन घेणे शक्य होते. बदलते तापमान, पाण्याचे प्रमाण, जमिनीचा कस अशा बदलत्या वातावरणात सुद्धा तग धरणाऱ्या वाणांची निर्मिती यामुळे शक्य झालेली आहे. भारतामधील जैवतंत्रज्ञानाचा विकास. 1982 साली भारत सरकारने राष्ट्रीय जैवतंत्रज्ञान मंडळाची स्थापना केली. 1986मध्ये या मंडळाचे रूपांतर विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत जैवतंत्रज्ञान विभागामध्ये करण्यात आले. आज भारतातील विविध संस्था याच जैवतंत्रज्ञान विभागाच्या अखत्यारीत राहून कार्य करत आहेत. जैवतंत्रज्ञान विभागामध्ये National Institute of Immunology, National Facility for Animal Tissue and Cell Culture, National Centre for Cell Science, National Brain Research Centre, Central Institute of Medicinal and Aromatic Plants या विविध संस्थांचा समावेश आहे. या संस्थांमध्ये उच्च शिक्षणाची आणि संशोधनाची सोय केलेली असून हजारो विद्यार्थी पदवीचे शिक्षण घेऊन संशोधनाद्वारे जैवतंत्रज्ञानाच्या अनुषंगाने देशाच्या प्रगतीमध्ये आपला हातभार लावत आहेत.